निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
या उत्तरासाठी बोलवलं नव्हतं तुम्हाला की तुम्ही आज या ठिकाणी उद्यापासून हत्ती पकड मोहीम होणार हे तुम्ही या ठिकाणी जाहीर करणार असं अपेक्षित होतं. म्हणून सुद्धा तुम्ही पुन्हा 10 तारीख दिली, पुन्हा 2 दिवस तुम्ही मिटिंगला जातो, या सगळ्या गोष्टी सांगितल्या, आम्ही ऍक्सेप्ट केल्या. आता ऐकणार नाही. तुम्ही काय करायचं ऑन the spot या ठिकाणी निर्णय व्हायला पाहिजे. उगाच हे कागदी घोडे.
म्हणजे त्यांना कसे मॅनेज करायचं आहे, म्हणजे उपाययोजनाबाबत होता. लॉंग टर्म मध्ये त्यांची काय होता की तुम्ही सर्व हत्तींना इथून निकालना है तो वो उसमें क्या है.
ह्या सगळ्यांचं एस्टिमेट काढा आणि आपल्याकडे सादर करा. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती विचार करूया म्हणा. त्यांची ती कारवाई कितपर्यंत झाली असेल ते त्यांना विचारा ना.
ते बघा,
असं वाटतंय, एकूण सगळं बघितलं तर असं वाटतंय की आम्ही फक्त येतो.
फिरून येतात, बरोबर ना? आता आणि तुम्हाला माहिती आहे, एक खूप इंटेलिजंट ॲनिमल आहे, खूप हुशार हे आहे, प्राणी आहे. तुम्ही एका ठिकाणी बांधून ठेवू शकता, तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती आहे.
नाही साहेब, आम्ही काय म्हणतो ह्याच्यापेक्षा आम्ही काय करायचं हे सांगा.
हा, म्हणून मी सांगतो.
तर तुमचा प्रश्न तर वेगळाच आहे आणि हत्ती आमच्या जंगलातला प्राणी नाही, बाकी प्राणी आहे, गवेरेडे आहेत, सगळे बाकी प्राणी आहेत. आम्ही तुम्हाला कधी सांगितलंय का ह्याला पकडून द्या म्हणून? कुठच्या शेतकऱ्यांनी सांगितलंय का? किंवा त्यांच्या ह्याच्या अगोदर हत्तीच्या अगोदर कोणी तुमच्याकडे नुकसान भरपाईचा प्रकरण कधी दाखल केलेली काय? आता हत्ती प्रवाहाचे नुकसान चालू झाले ना, त्याच्या अगोदर दाखल झालेले आहे. तेव्हा बघा की गवारेड्याने एवढी नुकसान केले, बरेच किती किती एकर ना शेती आमची भात शेती होती, ओसाड पडलेली आहे आता.
साहेब नाही, एक मिनिट, आम्ही साहेब बाहेर होतो मिटिंग नंतर. तुम्ही मीडिया बंद करायला सांगू शकत नाही. नाही आम्ही साहेब बाहेर होतो. आम्ही नाही चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. मीडिया कॅमेरा बंद करणं बरोबर नाही. साहेबांनी अगोदर सांगितलं पाहिजे ना. डायरेक्ट तुम्ही सांगता शेतकऱ्यासमोर बंद करा म्हणून.
नाही नाही, त्यांचा विषय समजून घ्या.
तुम्ही साहेब हे बघा, कॅमेरा बंद करा म्हणून सांगणं चुकीचं आहे.
त्यांच्यानी कशासाठी बंद करून सांगला म्हणून त्यांना मी सांगतो चालू ठेवा.
मी निषेध करतो. नाही नाही, चुकीचं आहे. शेतकऱ्यांनी म्हणून आणतोय.
या गोष्टी आता नको आहेत, कारण तुम्हाला आम्ही या अगोदर आता जवळजवळ 2 ते 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी तुम्हाला दिलेला होता. या 2 महिन्याच्या जास्त पालकमंत्र्यामुळे राहिले, वनमंत्र्यामुळे राहिले, त्यांचं नाव सांगा. वाईल्ड लाईफ PCF मुळे राहिले, त्यांचं नाव सांगा. उगाच तुम्ही पाठवलंय पाठवलंय म्हणून सांगू नका.
नाही नाही, बघा, आम्ही आमच्याकडून पूर्ण प्रयत्न करून बघितला, नाही झाला. आता काय करू शकतो? माझ्या मनात काय आहे, आता आमच्या वनमंत्री महोदयांना सांगून, वनमंत्री टू वन कर्नाटक वनमंत्री सांगून करणे गरज आहे.
हत्ती कुठे ठेवायला पाहिजे त्यावेळी पण असे होता. पहिल्यांदा इथे त्यांना पकडून इथे सोडायला म्हणजे तिलारीला सोडण्यासाठी डिसिजन होता, परंतु लोकांची म्हणजे आंदोलन होता, तेव्हा ते पुन्हा चेंज करून ते कॅम्पमध्ये ठेवणार असे डिसिजन होता.
नाही नाही साहेब, तुम्ही काय म्हणता ना, ऐका सांगतो, या सगळ्या गोष्टी आम्हाला पण माहित आहेत.
त्यांच्यासाठी म्हणजे होता. हा.
पण तुमच्या वाईल्ड लाईफ PCF ने ज्यावेळी आदेश दिला त्यावेळी त्यांना माहित नव्हतं या गोष्टी सगळ्या.
हां.
हा, हे
नाही.
त्यांनी कशाला मग 30 तारीखचा आदेश दिला? त्यांना 3 महिन्याचा अल्टिमेट कशाला दिला मग?
नाही नाही.
त्यांनी देताना 8 महिन्याचा 6 महिन्याचा दिला असता आम्ही थांबलो असतो.
अजून 6 महिन्याचं वाढवायला पाहिजे होतं ना त्यांनी.
नाही नाही, बघा.
त्यांनी देताना तुम्हाला 90 दिवसाचा टाइम पिरियड घालून दिला. मग त्यांचे काय मूर्ख आहेत काय बसले ते तिथे?
नाही नाही, वाईल्ड लाईफ आता काय ना, त्यावेळी
मग त्यांनी देताना आदेश 3 महिन्याचा 90 दिवसाचा का दिला? त्याच दिवशी द्यायला पाहिजे 180 दिवसाचा.
आता मतलब PCCF कडून आजच्या दिवशी कोणतेही चांगले कोणतेही कॅप्चरिंग ऑर्डर होता ना, त्यांना आता टाइमलाईन टाकून करायला पाहिजे.
ते बसले ते काय लहान पोरगा आहे का तिकडे बसले ते?
आता आपल्याला कोणी टायगर असेल तर त्यांना पण आता पांढरकवडा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.